हाय हॅलो नमस्कार हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, खुर्ची हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने फ्रेश जोडी या चित्रपटात दिसते. आता हे दोघंजणं वेगळे दिसत आहेत, पण स्क्रीनवरती बघाल खूप वेगळे दिसत आहे. बरेच वर्ष, दोन वर्ष झाली असतील ना अगोदर चित्रपट शूट झाला आहे, किंवा किती वर्षाचं, म्हणजे कितवीत होतात मुळात?
दोन वर्ष झाली. हो. मी चित्रपटाचं शूट चालू असताना टेन्थ स्टँडर्डमध्ये होते. टेन्थ स्टँडर्डमध्ये होते.
सिरियसली?
हो.
हो.
<laughs>
आणि आता मी फर्स्ट इयरला आहे आणि तो सेवन्थ स्टँडर्डमध्ये गेला आहे.
ओ, पण किती छान, म्हणजे छान दिसतंय पूर्ण, खूप छान शूट झालंय ते सगळं. तुमचं पहिलंच सॉन्ग आलं आणि वाव, किती छान दिसतंय दोघं जणं. खरं तर ती मोठी दिसते पण ते छान दिसून येतंय. फर्स्ट ऑफ ऑल किती मजा आली आहे हे सगळं शूट करायला. आणि खुर्ची म्हटलं की एक राजकारणी राजकीय चित्रपट आहे हे पहिल्यांदाच कळलेलं होतं. जेव्हा विचारण्यात आलं असा असा चित्रपट आहे, करायचा आहे, तुझी काय फर्स्ट रिॲक्शन?
हो, जेव्हा स्टोरी सांगितली आणि मला राजकारण खूप आवडतं, कारण मी ऑलरेडी राजकारणी बॅकग्राऊंडमध्येच आहे. सो मी म्हटलं ठीक आहे, चालेल, नवीन काहीतरी काम करायला भेटतं, नवीन काहीतरी प्रोजेक्टवर मला काम करायला भेटतं आहे, सो नक्कीच करावं म्हणून.
बाबांचा चित्रपट आता काय म्हणजे असाच ऑब्व्हियसली आलाच असाच
हो, मी तर फर्स्ट चेहरा आहे, फर्स्ट चेहरा आहे, मी नवीन आहे आणि पप्पा बोलले मूवी करायची खुर्ची, क करशील का? ठीक आहे, करेल. मला आणि इंटरेस्ट आहे असं. हो.
ॲक्टिंगमध्ये ना, हां ते कळून आलं. म्हणजे ज्या प्रकारे तू तो ॲटिट्यूड म्हणजे दिसतोयस ज्या प्रकारे, खरंच हे खूप असं शॉकिंग होतं. तुला आता बघितलं मी अगोदर असं नाही वाटलं की तू हा मुलगा असं काहीतरी करू शकेल. आणि जेव्हा टीजरमध्ये हा मुलगा दिसला, बाप रे, कसं शक्य झालंय हे सगळं करायला. तुला भीती नाही वाटली, असं काही वेगळं नाही वाटलं?
नाही, मला म्हणजे भीती तर वाटत होती स्टार्टिंगला, पण राकेश सर होते आणि सगळे होते बॅक सपोर्टसाठी, म्हणून मला माझी ती हळूहळू भीती गेली.
हां हां हां. आणि त्याचसोबत डान्स स्टेप्स ज्या मस्त केलं आहेस तू, आणि त्या छान डान्स स्टेप मिळून जुळून आल्या तुझ्या लुकला, तुझ्या सगळ्या गोष्टींना. अं, काय तुझ्या तुझे इनपुट होते का त्या डान्स स्टेप्समध्ये कुठे?
ॲक्च्युली काय झालेलं, फ्रीझिंग टेम्परेचर होतं आणि ह्या साईडला नागिनचं शूट होतं आणि दुसऱ्या साईडला टायटल, म्हणजे एकाच दिवशी दोन दोन शूट होते.
दोन दोन शूट.
आणि रात्रभर थंडीमध्ये आमचं शूट चालू होतं, सॉन्ग शूट.
बापरे,
हो, डान्स कंटिन्युअस असे, म्हणजे एक सीन झाला दुसरा टेक, कंटिन्युअस होतं.
म्हणजे अशा वातावरणात देखील शूट करण्यात आलेलं आहे. हां,
हो, सॉन्ग शूट सगळे त्याच वातावरणात शूट झालेत. <laughs>
बापरे. आणि अशा वातावरणात एक छान गोड हस्य हसू देऊन किंवा त्याच इमोशनने ते सगळं शूट करणं डिफिकल्ट होतं. शिवाय राकेश आणि अ, अक्षय सर या दोघांसोबत किती मजा आली आणि कोणासोबत जास्त बॉन्ड क्रिएट झाला आहे का?
अ, तसं म्हटलं तर दोघांसोबत झालं, कारण दोघंसुद्धा डाऊन टू अर्थ आहेत आणि आम्हाला खूप जास्त, आम्ही लहान असल्यामुळे आम्हाला खूप जास्त समजून घेतात. सो त्यांच्याकडून सुद्धा खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आम्हाला.
तू काय सांगशील?
राकेश सर आणि अक्षय सर दोघंही मला म्हणजे सपोर्ट करत होते आणि दोघंही मला, अक्षय सर, राकेश सर मला सांगत होते, अजून काय इन्वॉल्व इन्वॉल्व होत होते, काय सांग सांगत होते की अजून काय करू शकतो तू, नवीन होतो ना.
ओके, मग सेटवर तुला काय वाटतं, ह्याचे वडील ह्याच्याशी कसे वागायचे, डिरेक्टर म्हणून ते कसे वागायचे आणि ह्याचे वडील म्हणून कसे वागायचे, तुला काय वाटलंय?
सर, डिरेक्टर आणि वडील म्हणून सगळ्यांसोबतच ते खूप फ्रेंडली असायचे सेटवर. सो आम्हाला कधी वाटलं नाही की हां ते त्याचे वडील आहेत किंवा ते डिरेक्टर आहेत.
हां,
ते सगळ्यांसोबत सेम वागायचे.
जसं रॉब आणि रुतबा नसायचा ह्याचा असं सेटवरती?
नाही नाही, कधीच नव्हता त्याचा, नव्हता.
<laughs> मग खरं सांगते ही. हा, हो बोलते.
नाही म्हणजे असं सेटवरती माझे पप्पा वेगळे असे असे डायरेक्शन सगळ्यासाठी आणि रूमवरती गेल्यावर चेंज.
बरं, मग जेव्हा तुम्हाला दोघांना कळलं होतं एकमेकांसोबत काम करायचं, तुझ्याबरोबर अशी एक छान अभिनेत्री असणार आहे, गोड असणार आहे ती, काय रिॲक्शन होती तुझी?
पहिला तर म्हणलं होता मी हिच्यासोबत काम करणार आहे. नंतर आमच्या दोघांची छान बॉन्डिंग तयार झाली. मग हळूहळू आमच्या दोघांची बॉन्डिंग तुम्हाला स्क्रीनवरती दिसलीच असेल.
हां,
ती दोन वर्षाचे एफर्ट्स आहेत तेव्हा कुठे आमची ती बॉन्डिंग एवढी छान दिसली.
काय वाटलेलं तुला?
मी खरं तर खूप शाय आहे, मुलींशी जास्त बोलत नाही मी, म्हणून नवीन होतं हे मला.
हां, नवीन होतं हे तुला, हे अजिबात वाटलेलं नाहीये स्क्रीनवरती.
हो. नाही, मी शा हां, प्रॅक्टिस होती त्याच्या मागं, स्क्रीनच्या
वर्कशॉप प्रॅक्टिसमुळे ते सगळे छान दिसून
येस
मागं प्रॅक्टिस केलेली वर.
येस, मग त्याच्यामुळे दिसून आलं. शिवाय तिने सुद्धा हेल्प केलीच असेल नक्कीच, की अ, <laughs> नक्कीच एक सपोर्ट लागतोच एक मुलींचा लग- या सग अ, छान असं रोमॅन्टिक सीन्स करायला.
लागतोच. करेक्ट.
तुझा काय रिॲक्शन होता जेव्हा हा तुझ्या ऑपोजिट असणार होता त्यावेळेला?
<laughs> नाही, मला मी सुद्धा हँग झालं की म्हटलं सर असं कशी लव्ह स्टोरी असू शकते, बट ठीक आहे म्हटलं नवीन काम करायचं असं तर नवीन नवीन चॅलेंजेस ॲक्सेप्ट करावे लागतील म्हणून केलं आणि आर्यननी सुद्धा छान काम केलं माझ्यासोबत.
येस येस, आणि आता हेच बघायला मिळणार आहे खुर्चीमध्ये.
हो,
So thank you so much आणि असेच छान छान दिसत राहा. Thank you.
thank you, thank you.
Thank you.